आम्ही आहो ना, शासन आहो ना आम्ही, शासन आहे ना, आपण न्याय घेऊ ना.
उपयोग नाही.
अहो, तुम्ही कशाला हे निर्णय?
हे केलं.
अहो, आम्ही आहे ना.
मी सांगा साहेब, काही जगून उपयोग नाही कुठे.
काय काही नाही.
नका हो.
ऐका.
हे काय करता साहेब अन्याय एवढा मोठा? एवढा अन्याय काय करता हो? काय करावं अन्याय एवढा? हे पाहिजे पांदण रस्ता इथं जिवंत आहे, पांदण रस्ता आणि पांदणचे लोक परेशान करायले. काय करावं साहेब सांगा ना तुम्ही. काय करावं याला? हे लोक एवढे परेशान करायले.
तुमच्यासारख्या माणसानं जर असं केलं तर आमच्यासारख्या नेमकं विचार.
अहो, मला एक सांगा साहेब, काय करावं?
हदगाव तालुक्यातील मौजे पळसा येथील शेतकऱ्यांनी आपल्या मालकीच्या शेतात तहसीलदार व संबंधित कर्मचाऱ्यांकडून मानसिक छळ व धमक्यांना कंटाळून आत्महत्या करण्याचा केला प्रयत्न. हदगाव तालुक्यातील मौजे पळसा येथील शेतकरी गजानन रुस्तुमराव कदम यांनी तहसीलदार व संबंधित कर्मचाऱ्यांकडून मानसिक छळ व धमक्यांबाबत योग्य ती कारवाई करण्यात यावी, अन्यथा 4 सप्टेंबर रोजी सायंकाळी 5 वाजता माझ्या शेतात आत्मदहन करीत असल्याची लेखी तक्रार जिल्हाधिकारी नांदेड यांच्याकडे केली होती. याच अनुषंगाने आज गजानन रुस्तुमराव कदम यांनी मौजे पळसा येथील त्यांच्या मालकीच्या शेतात आत्महत्येचा प्रयत्न केला होता. यावेळी पोलीस प्रशासनाने सतर्कता दाखवत आत्महत्या करण्यापासून रोखले. यामुळे पुढील अनर्थ टळला आहे.
मी सतत आज एप्रिल पासून, मार्च महिन्यापासून मला सतत मानसिक आणि आर्थिक छळ करत आहेत माझा. मी मार्च महिन्यापासून मानसिक तणावाखाली मी आणि माझं कुटुंबीय आहे. सदरील बाजूचा शेतकरी आहे. माझ्या बाजूला पांदण रस्ता आहे. हे मी माझ्या शेतामध्ये 293 गट नंबर मध्ये उभा आहे. माझ्या बाजूला उजव्या बाजूला म्हणजे पश्चिमेकडून पांदण रस्ता, त्याच्या बाजूला कालाचं शेत आहे. काला हे फार मोठे उद्योजक आहात. ते मला वारंवार म्हणतात की माझे 100 प्लॉट आहात, माझं 50 करोड रुपयाचं फायनान्स चालू आहे. माझे जिजाजी राजेंद्र जैन हे आमदार आहेत. त्यांचे प्रफुल्ल पटेल यांच्याशी चांगले संबंध आहेत, त्यांचा आम्हाला सपोर्ट आहे. आणि त्यांच्या याच्यानुसार मला हे पांदण रस्ता चालू स्थितीत असते वेळेस सुद्धा वारंवार की पांदण रस्ता काढून दे, हे लोक अर्जबाजारी करतायत. जे की मोजणी सुद्धा आहे, 2013ला मी मोजलेला आहे. माझा नकाशा सुद्धा मान्य करायला तयार नाहीत.
बरं सर, माणसाला जायला रस्ता आहे ना?
आणि मी नेहमी वारंवार सांगायलो की माझं मला कायदेशीर प्रक्रिया चालू आहे कोर्टामध्ये, न्यायालयीन. माझी एवढीच मागणी आहे की माझं प्रकरण हे न्यायालयीन आहे, न्यायप्रविष्ट आहे. माझा न्यायालयावर पूर्ण विश्वास आहे. न्यायालयानं मला जो योग्य माझ्या जो निर्णय देईल तो मला मान्य राहील. माझा न्यायालयाच्या पुढे मी काही जाऊ शकणार नाही, कारण हा जे बी झालं माझ्यावर आहे, माझ्यावर अन्याय होऊ नये हा माझा हे आहे. हे मला वारंवार नोटीस घेऊन JCB घेऊन येणं, माझ्या शेतातून रस्ता काढतो म्हणून, वास्तविक रस्ता आता चालू आहे. तुम्ही पळसा ते रुई आताही जाऊ शकता. हे हा रस्ताच आहे, बाजूला उजव्या बाजूला आहे तो. मॅडम हे मला वारंवार नोटीस देत आहेत. मी तहसीलदार मॅडमच्या दालनामध्ये सुद्धा गेलो, विनंती केली, हात जोडून विनंती आहे. माझं रेकॉर्डिंग बघा, तिथं व्हिडिओ कॉल बघा. मी मॅडमला म्हणालो की मॅडम, माझं प्रक्रिया होऊ द्या, माझ्या शेतातून माझी वडिलोपार्जित जमीन आहे, माझी जमीन गेल्यानंतर मला परत मिळणार आहे का? जे आहे तो मला कोर्टाचा निर्णय मान्य राहील ना. तर त्यांनी म्हटलं, त्यांनी म्हणतात की मी इथं जज आहे. मी जज आहे म्हणल्यानंतर मी काय उत्तर द्यायचं? मी त्यांना वारंवार विनंती करत आहे. आणि हे जे प्रकार चालू आहे, हे संजय काला, संतोष काला नावाचे जे लोक आहेत, हे फार धंदागडे लोक आहेत, मोठे लोक आहेत, पैसे, हे आर्थिक याच्यातूनच झाला असेल असं मला तर वाटते.